जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयामार्फत शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबविल्या जातात. त्यामध्ये प्रामुख्याने जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना आहे. या योजनेमध्ये 1031 शेतकऱ्यांची निवड झाली आहे. या योजनेला 45 ते 55% अनुदान दिले जाते. अशी अधिक माहिती प्रभारी उपसंचालक फलोत्पादन अधिकारी अभिजित धेडे यांनी दिली.
सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नमस्कार. मी अभिजित धेडे, तंत्राधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय सोलापूर येथे कार्यरत आहे. आपल्या जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयामार्फत शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या जातात. त्यामध्ये प्रामुख्याने आपल्या जिल्ह्यामध्ये महत्त्वाची जी योजना राबवली जाते ती म्हणजे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, प्रतिथेंब अधिक पीक म्हणजे सूक्ष्म सिंचन योजना. यामध्ये जर बघितलं आपण, यावर्षी 1031 शेतकऱ्यांची निवड झालेली आहे. या योजनेचा बाबतीत थोडीशी माहिती द्यायची म्हटलं तर या योजनेमध्ये जर शेतकरी हा अल्प अत्यल्प भूधारक, महिला लाभार्थी किंवा SC ST लाभार्थी जर असतील तर त्यांना आपण 55% अनुदान देतो आणि इतर लाभार्थी जर असतील तर त्यांना 45% अनुदान देतो. जो आपला संच उभारणीचा खर्च आहे त्याच्या तुलनेत हे अनुदानाची टक्केवारी असते. त्याचबरोबर ह्या योजनेला पूरक अनुदान हे मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून लाभार्थ्यांना 25% आणि 30% असं अनुदान दिलं जातं. म्हणजे जर लाभार्थी महिला आणि अल्प अत्यल्प भूधारक असेल तर त्याला 80% अनुदान होतं आणि जर लाभार्थी बहुभूधारक असेल तर त्याला 75% अनुदान मिळवलं जातं. त्याचबरोबर जर लाभार्थी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रवर्गातील असतील तर अनुसूचित जाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत 35% तसेच अनुसूचित जमातीचे प्रवर्गाचे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत 40% असे 90%चा लाभ हा शेतकऱ्यांना PFMS प्रणालीद्वारे आपण डायरेक्ट त्यांच्या खात्यावर वर्ग करतो. ह्या योजनेची थोडक्यात रूपरेषा जर सांगायची म्हटलं तर हे आपल्या कृषी विभागाच्या सर्व योजना ह्या महाडीबीटी पोर्टलवर राबवल्या जातात. महाडीबीटी पोर्टलवर आपल्याला कुठेही जायची गरज नाही. तुम्ही तुमच्या घर बसल्या तुमच्या गावातून ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज केल्यापासून ह्या वर्षीपासून फर्स्ट कम फर्स्ट सर्व म्हणजे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही नवीन लॉटरी सिस्टीम आपल्या इथंच कृषी विभागामार्फत चालू झालेली आहे. त्यामध्ये जे शेतकरी अर्ज प्रथम करतील त्यांना प्रथम आपण अनुदानाचा लाभ देणार आहोत. ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेला आहे त्या शेतकऱ्यांची निवड झाली की त्या शेतकऱ्यांच्या मोबाईलवर मेसेज येतो की बाबा तुमची ह्या या योजनेअंतर्गत आपली निवड झालेली आहे, आपण 10 दिवसाच्या आत आपली जे काय डॉक्युमेंट आहेत ती सर्व डॉक्युमेंट ऑनलाईन अपलोड करा. ऑनलाईन डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर ती सर्व आमचे जे सहाय्यक कृषी अधिकारी आहेत त्यांच्या डेस्कला येतात. सहाय्यक कृषी अधिकारी यांच्या डेस्कची ती तपासणी पूर्ण झाल्यानंतर तालुका कृषी अधिकारी यांच्या डेस्कवर ते फॉरवर्ड केले जातात आणि तालुका कृषी अधिकारी यांच्या डेस्कवरून त्यांना शेतकऱ्यांना पूर्वसंमती दिली जाते. पूर्वसंमती दिल्यानंतर शेतकऱ्यांनी 30 दिवसात त्यांच्या पसंतीने त्यांना जे चांगलं वाटते त्या कंपनीचं ड्रीप ते ते खरेदी करू शकतात बाजारातून आणि त्याचं इनव्हॉइस 30 दिवसाच्या आत ऑनलाईन पोर्टलवर अपलोड करायचं आहे. 30 दिवसात पोर्टलवर अपलोड केल्यानंतर ते अपलोड केलेलं इनव्हॉइस हे उपकृषी अधिकारी यांच्या डेस्कला जातं ते तपासणीसाठी, मोका तपासणीसाठी. आणि उपकृषी अधिकारी यांनी मोका तपासणी केल्यानंतर सदरचा प्रस्ताव हा तालुका कृषी अधिकारी यांच्या डेस्कला जातो आणि तालुका कृषी अधिकारी यांच्या डेस्कला गेल्यानंतर तो सदर प्रस्ताव हा आपल्या जिल्हा स्तरावर अनुदान अदायगीसाठी प्राप्त होतो. म्हणजे आपण जर बघितलं तर ही सर्व प्रोसेस जी आहे, सर्व प्रक्रिया ही ऑनलाईन प्रक्रिया आहे. त्यामध्ये कुठंही म्हणजे तुम्हाला अर्ज येऊन द्यायचा आहे किंवा कुठल्याही ऑफिसशी संपर्क साधायचा अशी कुठलीही त्यात भानगड राहत नाही. सर्व प्रक्रिया ही ऑनलाईन आहे. त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांसाठी एक चांगली योजना कृषी विभागामार्फत राबवली जाते. तर मला सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, आपण जास्तीत जास्त कृषी विभागामार्फत ज्या योजना राबवल्या जातात त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.